लोहा कंधार तालुक्यामध्ये खूप मोठी अतिवृष्टी झाली. यामध्ये शेतकऱ्यासह नागरिकांचे खूप मोठं प्रचंड नुकसान झालेलं आहे. राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार आहे. यासाठी नुकसान शेतकरी किंवा नागरिकांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना मदत मिळावी, यासाठी तुम्ही वरिष्ठांना काही मागणी केलेली आहे का?
खरं तर ज्या दिवशी अतिवृष्टीमुळे, पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही सर्व तालुक्यामधल्या गावागावामध्ये जाऊन या सगळ्या गोष्टीची पाहणी केली आणि माननीय पालकमंत्र्यांनी या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टीचा आढावा केलाय. कुठल्याही शेतकऱ्याला वाऱ्यावर किंवा मदत मिळणार नाही अशा पद्धतीचं होणार नाही. शेतकऱ्यांच्या मागे सरकार म्हणून भारतीय जनता पार्टी तेवढ्याच ताकदीने उभा आहे. सगळ्या शेतकऱ्यांचं जे जे नुकसान झालंय ते भरपाई कशा पद्धतीने जास्तीत जास्त मिळेल, नियम डावलूनही कशा पद्धतीने काही ठिकाणी मदत करता येईल, अशा पद्धतीची विनंती माननीय पालकमंत्र्यांना आम्ही केली, माननीय मुख्यमंत्र्यांना केली आणि येणाऱ्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये निश्चितच आपल्या जिल्ह्यामधले किंवा आपल्या तालुक्या मतदारसंघामधल्या लोकांचं जिथं जिथं नुकसान झाले त्यांना त्वरित या नुकसान भरपाई मिळण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
हो, पण आणखी लोकांना जे लोकांच्या घरामध्ये 8-8, 10-10 फूट पाणी शिरलं होतं, आजही त्या लोकांची परिस्थिती जेमतेम आहे. या संदर्भामध्ये काय 15 दिवस उलटून गेले, परंतु आणखी कोणतीच मदत मिळाली नाही.
एक निश्चित आहे, काही ठिकाणी पाण्यामुळे लोकांचं नुकसान झालंय त्या ठिकाणी लवकरात शेवटी शासनाने निर्णय घेण्यासाठी जेवढा कालावधी आहे तेवढाच कालावधी आहे. निश्चितच या सगळ्या गोष्टीचा आज आम्ही खरं तर मी दोन तहसीलदारची भेट घेतली, मान्य कलेक्टरांशी काली गणपती असतानाही त्यांची भेट घेऊन त्यांना सांगितले की लोहा कंधार मतदारसंघामधल्या सगळ्या लोकांना त्वरित निश्चितच नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि लोक जो त्रास सहन करतोय, खरं तर मला असं वाटतंय की हा त्रास लोकांना जो होतोय, निश्चितच आपण जे पाण्याचं किंवा धुऱ्याचं किंवा तलावाचं नियोजन जर आपण नीट मागच्या काळामध्ये जर केलं गेलं असतं, मला वाटतं की एवढी अतिवृष्टी झाल्यानंतर नदी नाल्याने जे नुकसान झालेले ते शेतकऱ्याचं निश्चितच नुकसान झालं नसतं. ही परिस्थिती आहे.
आपल्या कंधार लोहा मतदारसंघाचे आमदार महायुतीचे आहेत, तुम्ही भाजपचे आहात. तुम्हीही सांगत आहात की विकासासाठी निधी कमी पडणार नाही, आमदार महोदय सांगत आहेत निधी कमी पडणार नाही, पण नेमका निधी येत नाही.
खरं तर जे कायम अशा पद्धतीने मी सरपंचापासून तर एकदा आमदार, दोन दोन तीन वेळा आमदार, एकदा खासदार झालो आणि या तालुक्याचा सातबारा जसा काय माझा आहे अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये बोलतोय. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या आमदार महोदयांना माझा प्रश्न आहे, तुम्ही या मतदारसंघाच्या विकासासाठी एक काम मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं, आजही निवडून आल्याच्या नंतर ते निवडून आल्याच्या नंतर मग त्यांनी एक काम सांगावं. लिंबोटीच्या धरणाचं क्रेडिट स्वतःच घेणार, तहसीलच्या कामाचं तहसीलची बिल्डिंग मीच आणली घेणार. खरं तर जे काम शंकरांनाच्या काळात झाले, काही कामं रोहिदास चव्हाणांच्या काळात झाले, काही कामं आपल्या मागचे जे आमदार श्यामतनु शिंदे आहेत त्यांच्या काळामध्ये झाली. या सगळ्या कामाचं क्रेडिट आणि आपण जे एक्सप्रेस आपण नॅशनल हायवे केले, माननीय नितीन गडकरी साहेबांनी जे रस्ते खरं तर आपल्याला दिले, तर खरं तर हे जर त्यांनी जर दिले नसते तर या मतदारसंघामधल्या लोकांना नांदेडला जायला सुद्धा 4-4 तास लागले असते. मी खरं तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमदार महोदयाने प्रामाणिकपणाने एक गोष्ट सांगावं, या माझ्या मतदारसंघामधल्या वाड्या वस्त्यावर तांड्यावर अजूनही रस्ते नाहीत. अनेक ग्रामपंचायतीला स्वतःची ग्रामपंचायतीची इमारत नाही. अनेक ठिकाणी आज दवाखाना केलेला आहे की दवाखान्याच्या माध्यमातून लोकांना सुविधा मिळायला पाहिजे, अशा पद्धतीचं कुठलंही काम केलं नाही. फक्त निधी आणला, मी किती निधी आणला, फक्त निधीचा आकडा सांगायचा आणि त्या निधीमधून मी किती खाल्ला याचा खरं तर त्याचा बी आकडा जर लोकांच्या समोर जर त्यांनी सांगितला, निश्चितच मतदारसंघामधली लोक त्यांचा विचार केला असतील. ज्या एखादं शाश्वत एखादं काम, मला असं वाटतं की कंधारचं शहराचा मी काय उल्लेख करतो, कंधार शहर हे खरं तर संध्याकाळी 7 वाजता बंद करायची वेळ खरं तर आमदार महोदयाच्या माध्यमाने आली. कंधारला जर खरंच विकासाच्या दिशेनं जर घेऊन जायचं असलं तर मला असं वाटतं की कंधार शहराची अशी भयान परिस्थिती किंवा अनेक गावावरली वाड्या वस्त्यावर तांड्यावरच्या रस्त्याची परिस्थिती झाली नसती, लक्षात ठेवा. त्यामुळे आमदार महोदय खोटं बोलणारे आमदार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे मी तर म्हणेल की खोटं बोलून ते निवडून आले. जसं आज जे खोटं बोलून लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतायत, अशाच पद्धतीचं खोटारडेपणा करून पुढच्या काळामध्ये ते सुद्धा काम करतील. आणि मी तुम्हाला म्हणून म्हटलं की मी आज चौकीदार आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मी काम करतोय, आदरणीय देवेंद्रजीच्या माध्यमातून, आदरणीय नरेंद्रभाई मोदीच्या माध्यमातून जी जी विकासाची कामं या मतदारसंघामध्ये येतील त्या सगळी कामं चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, याचा चौकीदार म्हणून पुढच्या काळामध्ये आम्ही काम करणार आहोत.
पण कंधार तालुक्यामध्ये किंवा लोहा तालुक्यामध्ये आपण जर बघितलं तर जे नवीन रस्ते झाले आहेत त्या रस्त्याची दयनीय अवस्था होत आहे, रस्ते उखडून जात आहेत. ज्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकाचे राजकीय शत्रू आहेत, त्या पद्धतीने कुठेतरी भाजपा कंधार लोहा मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाची भूमिका बजावताना दिसते. त्या पद्धतीनं आपले विरोधी पक्षाचे लोक जास्त आक्रमक होताना दिसत नाहीत.
एक गोष्ट निश्चित आहे की एक बघा लक्षात ठेवा की म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची दुश्मनी नाही, लक्षात ठेवा, वैर नाही. राष्ट्रवादीचा एकमेव नेत्यांच्या बरोबर आमचं जमत नाही, कारण जो माणसं आजही राष्ट्रवादीच्या बरोबर गेलेल्या अनेक माणसांशी, अनेक नेत्यांशी ज्यावेळेस मी खाजगीमध्ये बोलतो तर त्या पार्टीवर सुद्धा ताबा मारण्याचं काम हा माणूस करतो. जसं मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं गेलं, भारतीय जनता पार्टीच्या मध्ये आलं की भारतीय जनता पार्टी माझीच कशी हुकूमत चालेल, आज तीच परिस्थिती राष्ट्रवादीमध्ये. अनेक राष्ट्रवादीतले कार्यकर्ते अशा पद्धतीच्या हुकुमशाही वृत्तीला कंटाळले आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला म्हणून म्हटलं की जर मुखेडचे आमचे आमदार किंवा या जिल्ह्यामधली जर परिस्थिती बघितली, 5-5 आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं शासनाच्या योजना किंवा ही जी नुकसान भरपाई लोकांची होती त्वरित लोकांच्या समोर मिळाली पाहिजे. आदरणीय अशोक चव्हाण साहेब माननीय मुख्यमंत्र्याच्या बरोबर चर्चा करून या जिल्ह्यामधल्या लोकांना सरकार म्हणून कुठेही वाऱ्यावर करणार नाही, परंतु काही जणांना फक्त श्रेयवाद घेण्याची इच्छा आहे. एखाद्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं आणि श्रेय घेण्याच्या लढाईमध्ये हा आमदार हा खरं तर पटाईत आहे, लक्षात ठेवा. एखादी गोष्ट नाही झाली रे झाली म्हणलं की मीच कशी केली, माझ्याच कार्यकर्त्यांनी कशी केली, अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये इथली खरं तर जनता एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला म्हणतो की जो मूड मतदारांचा जर बघितला, मतदारांचा मूड हा या आमदाराला खरं तर नाकारलेला आहे. हे कधीतरी आपण विचार केला पाहिजे की 1,60,000 मतं ज्यावेळेस विरोधात पडतात आणि 70,000 मतं तुम्हाला, याचा अर्थच असा आहे की तुम्हाला या लोकांनी नाकारलेलं आहे, तुम्ही टेक्निकली आमदार झालात. त्यामुळे अशा पद्धतीच्या वल्गना करणं, खोटं बोलणं, लोकांना त्याच पद्धतीच्या दिशाभूल करणं कृपया थांबवावी. माझं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान आहे. एक वर्षाचा काळ पुढच्या महिन्यामध्ये खरं तर इथल्या विधानसभेलाच होतोय. एक वर्षाच्या काळामध्ये, एका वर्षाच्या काळामध्ये त्यांनी किती रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आणला? म्हणजे मागची कामं ज्यावेळेस मागच्या श्यामसुंदरच्या कामामध्ये स्पिल आउट मधली काही काही कामं जी त्यावेळेस मंजूर झाली त्याच्या नारळ तुम्ही फोडताय. अरे तुम्ही निधी आणला, तुम्ही एखादं काम आणलं आणि त्या कामाचं भूमिपूजन केलं, असं एक सिंगल काम मला सांगा. मी खरं तर कुठल्याही चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोहा असेल किंवा कंधार असेल, या ठिकाणी मी त्यांना आव्हान देतो की तुम्ही आमदार झाल्याच्या नंतर विकासाचं मंजूर केलेलं काम सांगा.
खूप श्यामसुंदर शिंदे हे त्यांचे मेवणे आहेत, त्यांनी आमदार असताना कामं आणली असतील, परंतु आता त्यांचं वांद मिटलेलं आहे, त्यामुळे कदाचित ते उद्घाटन करत आहेत असं मला वाटतं.
<laughs> हे बघा, मी निवडणुकीच्या काळामध्ये मी मतदारसंघातल्या लोकांना एकच सांगत होतो, दाजी भाऊजीमध्ये भांडण नाही, ती एक आहे, मी अगोदरही सांगत होतो. आणि आज जर चित्र जर बघितलं तर तेच चित्र होतं. आणि तुम्हाला सांगतो की शेवटच्या निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर यांच्यामध्ये 100% कॉम्प्रोमाइज झालेलं, कारण आम्ही निवडून येत नाही, मग तुम्ही तर निवडून आलं पाहिजे, एकनाथ पवार निवडून आलं पाहिजे, अशा पद्धतीची घरामध्ये झालेली युती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये विरोधक तुम्ही सांभाळायचा, सत्ताधारी मी सांभाळायचा, त्यांचं ठरलेलं संगमनता हे राजकारण इथल्या मतदारसंघामधल्या लोकांना वेडं बनवण्याचं काम दाजी भाऊजी आणि बहीण भावाच्या माध्यमातून ही मंडळी करत होती. आणि मी तुम्हाला सांगू की त्याचं उदाहरण आज आहे, एक आहे ते त्यांनीच लोकांच्या समोर दाखवून दिलेलं आहे. आणि या पुढच्या काळामध्ये इथली माणसं घराणेशाहीला थारा देणार नाही, चित्र आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणूनच तुम्हाला म्हटलं की येणाऱ्या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये याचं प्रत्येक गोष्टीचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितच पुढच्या काळामध्ये मिळणार आहे.
दादा, आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये लोहा कंधार तालुक्याची जी भाजप आहे त्यामध्ये कुठेतरी गटबाजी असल्याचं चित्र दिसत आहे.
कसं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये एवढ्या माणसांनी प्रवेश केल्यामुळे असं निश्चितच चित्र दिसू शकतो, परंतु इथली भारतीय जनता पार्टी एकसंधरित्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थाच्या निवडणुकीमध्ये निश्चितच यश मिळवल्याशिवाय राहणार याची मला खात्री आहे.
तुमची एवढी भाजपमध्ये, पूर्वी तुम्ही भाजपमध्ये होतात, काही कालासाठी शिवसेनेमध्ये आला होतात आणि पुन्हा भाजपमध्ये गेलात. वरिष्ठ लोकांसोबत, तुमचे नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत, असं असतानाही लोहा कंधार तालुक्यामध्ये एखाद्या पालकमंत्र्याची बैठक का लागत नाही?
एक लक्षात ठेवा की पालकमंत्री जिल्ह्यामध्ये निश्चितच बैठक घेतात. जेव्हा जिल्ह्यामधल्या बैठकीला तेव्हा आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर असतो आणि याच तालुक्यामध्ये बैठक घ्यायला ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते तालुक्याचे पालकमंत्री नाहीत. आम्हाला तालुक्याच्या संदर्भामधल्या मतदारसंघामधल्या ज्या ज्या अडचणी असतील ते आम्हाला खाजगीतही सांगू शकतो. पालकमंत्री त्या दृष्टीने आमचं कामही करतायत. त्यामुळे त्यांची बैठक घेऊन दिखावा करणं आणि इथल्या काही मंडळींना एक गोष्टीची सवय आहे, बैठक करायची आणि त्या बैठकीमध्ये मी आदेश दिले अशा पद्धतीचं सांगायचं. मला असं वाटतं की प्रशासन सुद्धा काम करायला तेवढंच सक्षम आहे. त्यामुळे प्रशासनाची परिस्थिती, प्रशासनाच्या माध्यमातून आपल्या स्वतःचं क्रेडिट घेणं ही खरं तर भारतीय जनता पार्टीची पद्धत नाही, इथल्या काही मंडळीचे, इथल्या राज्यकर्त्यांची.
हो, पण तुमच्यावर वारंवार टीका होत आहे की एकनाथ पवार यांच्याकडे भाजपचं कोणतं पद आहे?
हे बघा, ज्यांना भारतीय जनता पार्टी समजलीच नाही त्यांना तर बोलायचा अधिकार नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये दर 3 वर्षांनी पक्षाच्या संघटनात्मक निवडणुका होतात, त्यांचे पदाधिकारी नेमले जात आहेत. तर पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी मला काहीतरी काम देणारच. त्यामुळे मला भारतीय जनता पार्टीला पदच पर्टिक्युलर दिलं पाहिजे याची गरज नाही, लक्षात ठेवा. एक एकनाथ पवार म्हणजे भारतीय जनता पार्टी हे समीकरण तयार आहे आणि तिची आयडेंटिटी कोणी पुसायची गरज नाही. आणि मला तो नैतिक अधिकार या मतदारसंघामध्ये ज्या माणसाच्या हुकुमशाहीला लगाम लागण्याचं काम माझ्यासारख्या गरीब कुटुंबामधल्या एका माणसाने केलं, तो माणूस तर माझ्यावर बेछूट आरोप करतायत. मधल्या काळामध्ये माझ्यावर असेच करायचं की आता गेला पुण्याला पळून. मी आता पळायला नाही आलो, पळवायला आलो, लक्षात ठेवा. आणि या मी तुम्हाला सांगतोय, या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये चुकीची कामं करणं असेल, खोटं बोलून लोकांच्या माध्यमातून असे उघडं पाडण्याचं काम पुढच्या काळामध्ये केलं जाईल. आणि तुम्हाला म्हणून म्हटलं की आता पुढच्या काळामध्ये आम्ही जलजीवनचे जे जे ठेकेदार आहेत ते ठेकेदाराच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय, ज्या गावामधली जलजीवनची योजना पूर्णपणे चांगली झालेली नाही त्या सगळ्यांना काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम सुद्धा या पुढच्या काळामध्ये करावं लागेल. ज्या ज्या ठिकाणी निकृष्ट रस्त्याचे कामं केली जातील अशाही कॉन्ट्रॅक्टरला पुढच्या काळामध्ये भोगावं लागणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आता खोट्याची काळ संपला, लबाडाचा काळ संपला आणि जो माणूस लबाड बोलून या मतदारसंघाला 40 वर्षे फसवतोय ना, त्याचा भांडाफोडी पुढच्या काळामध्ये निश्चितच पावलं पावली होणार आहे.
दादा, आपण जर बघितलं तर तुमची तुलना ही संजय राऊतासोबत होत आहे, कारण संजय राऊत हे सकाळी येऊन प्रेस घेतात आणि दिवसभर त्याची चर्चा होत असे. तसं तुम्ही मतदारसंघामध्ये येता, मीडियासोबत बोलता आणि निघून जाता. एक विकासाचा विजन नसलेला नेता म्हणून अशी टीका होत आहे.
खर तर मी मी एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो की मी मतदारसंघामध्येच आहे, मतदारसंघामध्ये येतोय आणि बोलून जातोय ही गोष्ट नाही, लक्षात ठेवा. मी या मतदारसंघामध्ये 1 महिन्याच्या नंतर मी प्रेसशी बोलतोय. काही माणसाला रोजच बोलायची सवय आहे, त्यामुळे मला या मतदारसंघामध्ये मी काय करावं त्यांनी सांगण्याची गरज नाही, लक्षात ठेवा. मला या मतदारसंघामधल्या माणसांसाठी काम करायचंय, या मतदारसंघातल्या गोर गरीब शेतकरी बेरोजगार या सगळ्यांसाठी मला काम करायचंय. त्यामुळं कोणाच्या सर्टिफिकेटची मला गरज नाही. मी ठामपणे निवडणूक हारलो, टेक्निकली हारलो, तरी या मतदारसंघाच्या मागे इथल्या लोकांच्या सर्वसामान्य माणसासाठी मी रोज काम करतोय. आणि मला असं वाटतंय की ज्याला रोज पक्ष बदलण्याची सवय आहे अशा माणसाने मला सर्टिफिकेट द्यायची गरज नाही ना.
तुम्हाला जे मतदान झालं ते जरांगे पाटील यांच्यामुळे झालेलं आहे असं.
खरं तर त्यांनी एक गोष्टीचा माझ्यावर आरोप करताना मनापासून विचार करायला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, लोहा कंधार मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मनोज दादाचं वादळ ज्या सर्कलला होतं तो उमरा आणि वडेपुरी सर्कल होतं. मी मागं पडलो. तुमच्या माध्यमातून मी सांगतोय, ओबीसी गाव फुलवळ सारखं मोठं गाव असेल, भादरपुऱ्यासारखं मोठं गाव असेल, कवट्यासारखं मोठं गाव असेल, काय एकनाथ पवारांना मतं दिली? त्या तर गावामध्ये मराठा समाजाची हातावर बोटावर पाच बोटावरच मोजण्याएवढी मतं होती ना. या मतदारसंघामध्ये एक परिस्थिती 100% लक्षात ठेवा, चिखलीकरांनी या मतदारसंघाचं वाटोळ केलेलं आहे आणि चिखलीकर नको अशा पद्धतीचं वातावरण 100% होतं. आणि पुढच्या काळामध्ये खरं तर याचा खरं तर प्रक्षोभ होऊन, म्हणजे आज जे म्हणताय ना 70,000 तुम्हाला मिळाली, पुढच्या काळामध्ये ही 70,000च्या जवळपास जायला सुद्धा तुम्हाला किती त्रास होईल याचा विचार निश्चितच इथल्या आमदारांनी करावा.
एकमेकांवर तुम्ही त्यांच्यावर टीका करता, त्यांनी तुमच्यावर टीका करतात, पण विकासाच्या बाबतीत काय आहे, काय त्यांच्या
पहिली तर गोष्ट मी तुम्हाला सांगतो की माननीय नितीन गडकरी साहेबांच्या बरोबर माझी चर्चा होऊन तिन्ही नॅशनल हायवे एकमेकाला जोडल्यानंतर दळणवळणाची सुविधा नीट होऊ शकेल अशा पद्धतीचं काम अंतिम टप्प्यामध्ये मी घेऊन आलोय. आणि पुढच्या काही दिवसामध्ये हे तिन्ही नॅशनल हायवे एकमेकाला जोडले तर कवठ्यापासून ते माळाकोळीपर्यंत जायला लोकांना त्रास होणार नाही. परंतु अनेक इथल्या आमदारांनी ज्या पद्धतीने सांगितलं, बारुळ ते कंधार टू कवठा किंवा कंधार टू बारुळ रस्ता गेले 35-40 वर्षे त्या रस्त्यावर राजकारण करून घेऊन तुम्ही ते रस्ता करू शकला नाही. निश्चित या पुढच्या काळामध्ये अनेक विकासाची कामं असतील. मी तुम्हाला म्हटलं की गतिशक्तीच्या माध्यमातून गडकरी साहेबांच्या माध्यमातून रोडचे असतील, माननीय शिवेंद्र बाबा भोसले यांच्या माध्यमातून अनेक छोट्या मोठ्या गावाचे असतील, आपले जयकुमार गोरेजींच्या माध्यमातून अनेक गावामध्ये छोटे छोटे जे ग्राम सडकच्या माध्यमातून रस्ते असतील, हे रस्ते या तालुक्यामध्ये करण्याचं काम हे आम्ही करू. आणि काही मंडळी आम्ही केलेलं काम, काहींना सवय आहे दाखवायचं फक्त मी करतो हे, मी आमदार आहे. अरे खरं तर तुम्ही जर आमदार राहिले असते, तुम्ही जर या जिल्ह्याचे नेते राहिले असते तर आज माझ्या वाड्या वस्त्यावर जायला तुम्हाला साधी लाईट, साधा रस्ता तुम्ही करू शकले नाही. हे अपयश कुठं दाखवणार आहात? आमदार साहेबांनी मनापासून मला सांगावं, फुलवळच्या सर्कलमधल्या काही गावामध्ये जेव्हा आपण उमरज पासूनचा मोठा कार्यक्रम घेतला, उमरजच्या आजूबाजूच्या तांड्याची परिस्थिती बघा, फुलवळमधल्या पलीकडच्या तांड्याचे करा, चोंडीच्या तांड्याचे बघा, ज्यांची मुलगी या जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद सदस्य आहे, वडगावच्या तांड्यावर जायला आजही आज आपण जायचं म्हणलं तर साधा रस्ता नाही, कारण त्या ठिकाणी 400 लोकवस्ती आहे.
त्यामुळे त्यांनी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, मीच किती या मतदारसंघाचा मसीह आहे. तुम्ही जर या मतदारसंघामध्ये मसीह राहिले असता तर तुम्हाला मतामतासाठी स्ट्रगल करायची गरज भासली नसती. आज नशिबानं तुम्ही आमदार झालात, कसे झालात मी म्हणणार नाही, लक्षात ठेवा. कशामुळे झालात हेही मी म्हणणार नाही, परंतु या मतदारसंघामधल्या लोकांना तुम्ही आमदार कसे झालात हे निश्चितच माहित आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ही लढाई माझ्याच विरोधामध्ये आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पुढची सुद्धा लढाई ही माझ्याच विरोधामध्ये आहे. त्यांनी पुढच्या लढाईसाठी मला म्हटलं की पळून जाईल, याला लुबाडून खाल्लं, टर्कपल केलं, अरे जे केलं ते केलं, पुन्हा लढायला या मतदारसंघात उतरले मी, एका पळणाऱ्यापैकी नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे माझ्या लोकांनी काय केलं सोडून द्या, ते सगळं करून मी पुन्हा लढायला तयार आहे. आणि ही लढाई खरं तर मी 5-4 वर्ष काम केलं, म्हणजे मागचे 4 आणि ही इथपर्यंत तुम्हाला त्रास तुम्हाला केलं ना, आता अजून 5 वर्ष या मतदारसंघामध्ये पाय रोवून उभं राहिल्यानंतर काय चित्र असणार आहे याचं खरं तुम्हीच निश्चित त्याच्यामध्ये विचार केला पाहिजे.
दादा, तुम्ही कंधारचे जे उपविभागीय अधिकारी अरुणा संगीवार होते यांची बदली केल्याची जोरदार चर्चा आहे. नेमकं काय, कशामुळे बदली केली?
एक तर लक्षात ठेवा की शासनाचे जे अधिकारी आपल्या खुर्चीवर बसल्याचं काम आहे की सर्वसामान्य गोरगरिबांच्या लोकांचं काम केलं पाहिजे, परंतु मी आमदार आहे, माझ्याच इशाऱ्यावर त्यांना काम केलं, अशा पद्धतीच्या मस्तीमध्ये आणि मगरुरीमध्ये जर काही अधिकारी काम करत असतील तर मला असं वाटतं की SDM मॅडमची जी परिस्थिती झाली उरलेल्या अधिकाऱ्यांची परिस्थिती आहे. माझ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही शासनाचे नोकर आहात, शासनाच्या नोकरांनी सर्वसामान्य माणसाची कामं केली पाहिजे. आणि जर आमदार म्हणून जर त्याच्या घरची जर कामं करण्याचा जर प्रयत्न केला तर मी खात्री आहे, लक्षात ठेवा, सरकारमध्ये सगळ्यात आमचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे कुणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. आम्ही पक्षात आहे, आमचा पक्ष सत्तेत आहे म्हणायची गरज नाही, माझ्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय निश्चितच पुढच्या काळामध्ये आम्ही गप्प बसणार नाही.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगता माझ्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, त्याच पद्धतीने माझे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चांगले संबंध असतात.
हे बघा, मी तुम्हाला म्हटलं की देवेंद्रजीचे संबंध तर सगळ्यांचेच आहेत. संबंध असणं म्हणजे देवेंद्रजींनी त्यांचा पक्ष म्हणजे यांच्यासाठी हे करायचं आहे का? ज्यांना रोज एक पक्ष बदलण्याची गवाही, त्यांची जर एवढे देवेंद्रजीच्या बरोबर खूप चांगले संबंध राहिले असते, अजितदादाला विनंती केली असती की हा मतदारसंघ भाजपला सोडावा, ते जर करू शकले नाहीत, याचा अर्थच असा आहे की एका बाजूने भारतीय जनता पार्टीला या जिल्ह्यामधून संपवण्याची भाषा करायची, देवेंद्रजीच्या पक्षाला संपवण्याची भाषा तुम्ही करता आणि राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरचा पक्ष करण्याची वल्गना करता. मग देवेंद्रजीच्या बद्दलची कशाला तुम्ही गोडवे लोकांना करता? लोकांना माहित आहे आदरणीय देवेंद्रजींना त्यांचा पक्ष महत्वाचा आहेच ना, आणि ते त्यांचा पक्ष ज्यावेळी वाढवण्याचं काम करतायत आणि तुम्ही देवेंद्रजीच्या पक्षाला तुम्ही जर संपवण्याची भाषा करताय तर मला माहित आहे की तुम्ही खोटं बोलून लोकांची दिशाभूल करण्याचं काम आमदार साहेब कृपा करून करू नका.
हो, पण ऍडजस्टमेंट करण्यासाठी आम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये पाठवलं.
तुमचे नाही, ऍडजस्टमेंट करण्यामध्येच त्यांचं काम गेलंय ना.
ऍडजस्टमेंट करण्यातच गेले.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठवलं राष्ट्रवादी काँग्रेस.
हे बघा, मी म्हटलं ना की ते ऍडजस्टमेंट करण्यामध्ये ज्यांचं आयुष्य गेले, कधी म्हणायचे मी काँग्रेसमध्ये होतो, कधी म्हणायचं मी शिवसेनेत होतो, कधी म्हणायचं भाजप, आणि अभिमानाने एक गोष्ट ओरबडून सांगायचं, एकही पक्ष मी बदलायला राहुल मला सगळ्या लोकांनी केलं. काय तुमची निष्ठा आहे? म्हणजे प्रत्येक पक्षाच्या नेत्याला मी किती जवळच आहे दाखवून स्वतःची पोळी भाजण्याचं काम कृपा करून आमदार साहेब करू नका. तुमच्यामध्ये थोडी जरी मनापासून जर वाटत असेल या मतदारसंघामधल्या लोकांना न्याय द्यायचा आहे, माझ्या वाड्या वस्त्यावर तांड्यावरच्या लोकांना न्याय द्या. जो निधी तुम्ही या मतदारसंघाच्या विकासासाठी आणताय त्याचं क्वालिटीपूर्वक चांगल्या पद्धतीचं काम कशा पद्धतीने नाही तर पेपरवर असते. मला माहित आहे प्रशांत बंब साहेबांची सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, योग्य वेळी मी ते काढणारच आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे कागदावरचे काम कृपा करून करू नका, कारण आता मतदार हुशार झालेला आहे, लोक हुशार झालेले आहेत, सोशल मीडिया एवढा प्रचंड झालेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या गोष्टीचं उत्तर हे पुढच्या काळामध्ये तुम्हाला द्यावं लागणार.
दादा, आपण आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना ज्या पद्धतीने विरोध करतात, पण शासकीय आज तुमचे राज्यसभेचे दोन खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून लोहा कंधार मतदारसंघाच्या विकासासाठी तुम्ही का अधिकाऱ्यांच्या आढावा बैठका घेत नाही?
एक गोष्ट लक्षात ठेवा की आता तर वर्ष झालं आणि त्याच्यामध्ये मला 4-5 महिने झालं. निश्चितच दोन्ही म्हणजे अशोकराव चव्हाण साहेब असतील, डॉक्टर अजित गोपछडे, गोपछडे साहेबांनी तर सांगितलं ना मी लोहा कंधार दत्तक घेतो, त्याच्यावर काही जणांनी कॉमेंट घेतल्या. माझ्या दोन्ही नेत्यांचं या मतदारसंघावर पूर्णपणे लक्ष आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणी त्याची चिंता करायची गरज नाही की लोहा कंधार मतदारसंघामध्ये आमदार भाजपचा नाही. मला वाटतं की भाजपच्या आमदारापेक्षा जास्त ताकद राज्याचे नेते आणि जिल्ह्याचे नेते या मतदारसंघामधल्या लोकांना देतील. आणि मी तुम्हाला म्हणून म्हटलं ना, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी सगळ्यांना पुढच्या काळामध्ये पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, चित्र आहे.